रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
स्वतःचा कॅमेरा सगळ्यांनी सुरू करा आणि
जय श्रीकृष्ण.
काकांसोबतच्या चर्चेमध्ये सगळ्यांनी सहभाग घ्या.
जय श्रीकृष्ण.
हा, जय श्रीकृष्ण, बोला.
स्वधर्म किती महत्वाचा आहे हे याच्यातून जाणवलं. स्वधर्मान जर वागलं तर आपलं आदर्श जग आपोआपच निर्माण होईल असं मला याच्यामधून जाणवलं. जय श्रीकृष्ण.
जय श्रीकृष्ण. खूप छान शेअरिंग केलं तुम्ही. आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये एक आदर्श जग असतं आणि ते दुसऱ्या कुणीतरी निर्माण करावं असंही आपल्याला वाटत असतं, पण ते कसं निर्माण होईल याच्यासाठीचा स्वधर्म आपल्याला गीतेनं आणि ज्ञानेश्वरीनं दिलेला आहे. खूप छान.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बोला द्वारका.
हा हा आदर्श म्हणणं हाही आदर्शाच्या दृष्टीने, समजुती दृष्टीने बरोबर आहे, पण आदर्श म्हणल्यानंतर विशेषत्वाने थोडासा तो जो काय युगो म्हणतो तो निर्माण होऊ नये म्हणून मी असं समजत आलेलो आहे. आजच्या ह्या प्रवचनाच्या अंगाने, माझ्याही बारकाव्याच्या अंगाने साधनेमध्ये आणि सत्संगामध्ये थोडासा युगो माझा वाढत असे आणि त्यामुळे मीच अनपेक्षित असा दुःखी होत असे आणि मग ते समजून घेत नाही, ते साधना करत नाहीत, वाचन करत नाही, अभ्यास करत नाही, असं त्यांच्यावरती आरोप केला जायचा. पण माझ्या ध्यानात आलं की त्या सांगताना माझाच तो युग उठत असल्यामुळं त्यांच्यावर परिणाम होत नाही असं माझ्या जवळचा आमच्या रोजच्या चर्चेचे असलेले एका साधक बंधूंनी मला सांगितलं. मी तसं रडलो त्यावेळेला. त्यामुळे आदर्श न म्हणता स्वतःच्या साध्या असणाऱ्या समजुतीमध्ये त्या गोष्टी भिनल्या पाहिजेत म्हणून काकांचे मी खूप खूप माऊली आदर्श मानतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. भागवत काकांनी जे आत्मपरीक्षणात्मक मौलिक असं खूप शेअरिंग केलं आपल्याला, आपल्यापैकी प्रत्येकालाच उपयोगी पडणारं, लागू पडणारं आहे. आणि हे आत्मपरीक्षण आपण जितक्या सूक्ष्म स्तरावर नेऊ तितके आपली आध्यात्मिक प्रगती अधिक व्यवस्थित होणार आहे. रामकृष्ण हरी. पुढील कोण संधी घेत आहे चर्चेची, बोलायची?
मृणाल मुळे बोलतीये.
बोला ताई.
रामकृष्ण हरी. निजवृत्ती जोपासणे हे जे आहे ते खूप महत्वाचं आहे आध्यात्मिक ज्ञानात असं मला वाटतं. स्वतः स्वतःला सतत तपासत राहायचंय, ज्या योगे आपली आपण कुठे चुकत नाही होत ना, म्हणजे आपल्या मनात एक आणि आपल्या ओठात एक असं होत नाहीये ना, हे सतत कसं टाळता येईल आणि अंतर्मुख राहून स्वधर्म काय आहे तो मनातही तोच रुजला पाहिजे जो, असं मला वाटतं.
खूप छान. निजवृत्ती.
जय गुरुदेव.
हा, जय गुरुदेव. अर्चना ताई बोला.
अ, स्वधर्म अ, या शब्दामुळे काकांनी आज खूप अंतर्मुख केलं असं मला वाटतं मला. आणि मला असं अ, एक जाणीव म्हणजे एक जाणवायला लागलं आतमध्ये की अ, स्वधर्म हा म्हणजे माझ्या स्वतःपासून सुरू होऊन म्हणजे या विश्वातल्या प्रत्येक घटकासाठी मी जबाबदार आहे आणि या प्रत्येक घटकासाठी माझा काहीतरी स्वधर्म आहे आणि तो मी कर्तव्यपूर्ती त्याची मी करणं आवश्यक आहे आणि तरच ते स्वधर्माचरणाने वागणं होतं. म्हणजे स्वधर्म या शब्दाची व्याप्ती किती मोठी आहे असं मला आज अ, जाणीव झाली. जय गुरुदेव.
छान. आणि निजवृत्तीद्वारे साक्षीभाव जोपासला जातो, जे ज्ञानमार्गाचं उत्कृष्ट असं साधन आहे. आणि आपोआप मग काय होतं की आपलं स्वधर्माचरण जे आहे ते व्यवस्थित सुरू आहे की नाही हे तपासलं जातं आणि आपोआप तो भाव मनात आला की फलाकांक्षा संपते. अशा रीतीने सुचक्र सुरू होतं.
त्यामुळे आपली माझी स्वतःची आत्मनिरीक्षण शक्ती सुद्धा अ, त्याची जाणीव जी आहे ही त्याच्यामध्ये वृद्धी होत आहे असंही अनुभवास येत आहे.
बरोबर. सु सुचक्र सुरू झालं की आपोआप ती जाणीव वाढत जाते आणि मग आपल्याला कर्म सुरू असताना आनंदाची प्राप्ती होते.
बरोबर.
त्यावेळेस जो मला भावनावेग जाणवला ते सांगताना याचं कारण काय की कर्मयोगाची साधना करताना मी खूप आनंद अनुभवलेला आहे.
हो.
त्यामुळं कर्मयोगाची साधना सिद्धीस गेल्यानंतर आनंद असं ते नाही. कर्मयोगाची साधना जी कर्तव्यपूर्तीच्या एक पाऊल पुढे आहे. म्हणून आपण आईचं जे उदाहरण देतो, जे कर्तव्यपूर्तीच्या एक पाऊल पुढे आहे, त्या पद्धतीने जेव्हा आपण कर्मयोगाचं आचरण करतो, आचरणीय असलेल्या कर्मयोगा कर्माचं जेव्हा आपण आचरण करतो त्यावेळेला आनंदाची प्राप्ती होते.
बरं, राजेंद्र जोशींना मी विनंती करतो, ते अगदी हरिपाठाच्या सुरुवातीपासून असतात, त्यांनी थोडंसं तरी बोलावं.
हे बघा, आहे मी, आहे आहे.
हा हा बोला बोला, हा बोला संजय बोला.
नाही, तुमचं ते आजचं खूप छान झालं आणि लालशास्त्री हे आपले पंतप्रधान याचं उदाहरण मला खूप आवडलं. आणि आपल्या प्रवचनामधून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे जे अनुभव आले ते सुद्धा विस्तृतपणे सांगावे अशी विनंती आहे.
आराखडा तयार करण्याचे निर्देश यांनी दिले आहे.
तर पुढच्या
त्यामुळे गेल्या पाच वर्षात
मेन म्हणजे काय आहे, तुमचं आध्यात्मिक आणि तांत्रिक दोन्ही याचा संगम आहे आणि त्यामुळे तुम्ही श्रद्धा व काय म्हणतात त्याला लॉजिक त्या दोहोंचा महासंगम घडवून तुमचं अद्वितीय होते इतरांपेक्षा, कारण दोन दोन्ही आहे त्यात अट्रिब्यूट्स असं मला वाटते.
अभ्यासक्रमात
हा जगन्नाथ, तुम्ही हातवर केलाय, बोला बोला.
हो. आ, दान आणि अर्पण करणे यातला फरक जाणवला. आपण आयुष्यभर सगळ्या वस्तू जमा करत असतो, आपल्या आपल्यावर समजतो, पण या वस्तू आपल्या नसतातच, आपल्याला ते भगवंताने दिलेले असतात, त्या आपण जर दिले त्याला अर्पण म्हणतात. हे दोन मुद्दे मला आजच्या प्रवचनामध्ये खरंच छान वाटले.
तर तो सांगत आहे.
आता आता आपण जे म्हणालात ना की दान आणि अर्पण करणे, त्यातला एक छोटासा भाग असा आहे की बुद्धी सुद्धा अर्पण करायची आहे आणि कर्मासोबत स्वतःलाही अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने जर का आपण अर्पण केलं की मग ते खऱ्या अर्थाने पूर्णत्वाने अर्पण केल्यासारखं होतं आणि मग त्यातूनच आनंदाची निर्मिती सुद्धा सुरू होते. पुढे.
लीलाताईंनी हातवर केलाय. हा हा ते आहे.
हा सर. हा, जसं प्रत्येक वेळेस सुरुवातीला सांगतात गुरुजी की सुखाची प्राप्ती आणि दुःखाची निवृत्ती. तर सुख कोण कोण आपल्याला निर्माण करतं? तर सुख हे आपणच निर्माण करीत असतो आणि दुःखही आपणच निर्माण करीत असतो. याच्यातून चॉईस कुठली करायची आपल्यावर आहे. प्रत्येक याच्यामधून सारांश असंच निघतो की सुख जेव्हा पाडे दुःख पर्वता एवढे आपण म्हणतो. परंतु मग अशा गोष्टी कानावर पडल्या की असं वाटतं की सुख खूप मोठं आहे आणि दुःख अगदी नाहीच आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि याच्यामुळे आत्मपरीक्षण सुरू होतं आपलं आणि मग दुसरीकडे लक्ष न जाता स्वतःच निरीक्षण करायला लागतो आपण आणि या परम सुखाच्या आनंदामध्ये विलीन होऊन जातो, दुःखाचा स्पर्शही होत नाही. जय गुरुदेव.
खूप छान. आपण अन्यथा दुःखास कवटाळून असतो, म्हणजे प्रत्यक्षातलं दुःख हे कमी असतं, आपण त्याला कितीतरी पटीने करून उगाच त्याच्यामध्ये गुंतलेले असा
येस. हं. हो, भर टाकत असतो. हो, भर टाकत असतो. बरोबर आहे. हो.
माऊलींची एक ओवी आहे, विषादास न भजावे, अशी माऊलींची एक ओवी आहे.
हं. हं.
तर त्यामुळं लक्षात ठेवावं की दुःख प्रत्यक्षात जितकं आहे त्याच्यापेक्षा जास्त त्याला करून बघून बघत बसू नये,
हं. उगाळत बसतो आपण त्याला, उगीचच वाढवत बसतो. हं.
उगाच वाढवत बसतो.
धन्यवाद.
सुधाकरजी, तुम्ही बोलणार होतात, अनम्यूट करा स्वतःला.
हा,
लाल बहादूर शास्त्रीचं उदाहरण त्यांनी खूप छान दिलं, ते त्याचं सगळ्यांनी अनुकरण करायला पाहिजे थोडं तरी, असं वाटतं मला.
खूप छान.
मी नियमित तुमचं इथं अमेरिकेला असून पण नियमित ऐकत असतो.
हो हो, मी एकदा राजाजींना म्हणालो सुद्धा, हे विशेष आहे त्या ठिकाणी.
हं.
आता बरं आमचे जावई सुद्धा नियमितपणे ऐकतात, छान वाटतं तुम्ही इतक्या दुरून ऐकतात.
हं.
त्याच्यानंतर अजून एक दुसऱ्या त्या कुठल्या तरी युगांडामध्ये आहेत, त्याही ऐकत असतात, चांगलं वाटतं.
हा.
मला वाटतं शेअरिंग संपलेलं आहे, आपण समापनाकडे जायला हरकत नाही.
हो, काही हरकत नाही.
छान. मी एक श्लोक म्हणतो आणि तो श्लोक म्हणून आपण आजच्या कार्यक्रमाची सांगता करूया. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय. ओम शांती शांती शांती.